मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
माझ्या वडिलांची मिरासी का देवा. प्रत्येक वारीला तुकोबारायांनी जावं, देवाने खाली मान घालावी. आई भगवतीने एकदा विचारलं, म्हणले देवा सगळे वारकरी आले की तुम्ही कसे कमरेवर हात ठेवून प्रत्येकाला निरखत्यात, हा तुकोबा आले की तुमची मान का झुकते? म्हणले तुला बाई माणसाला काय घेणं नाही. आईसाहेब म्हणलं काय घेणं नाही म्हणजे? अहो म्हणले आम्ही कोणत्या क्षेत्रात मागे नाही, गावाच्या सरपंच पदापासून देशाच्या राष्ट्रपती पदापर्यंत आम्ही प्रवास केलेला आहे. राजकारण, समाजकारण, धर्मकारण प्रत्येक क्षेत्रामध्ये आम्ही आमच्या कर्तृत्वाचा झेंडा रोवलेला आहे. बुंदेलखंडों के हर बोलो सामने सुनी कहानी थी, खूब लड़ी मर्दानी वह तो झांसी वाली राणी थी. आमच्यापैकी कोणी झाशीची राणी आहे? जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले मंदिरांचे कळस, नसते दिसले मंदिरांचे कळस, नसते दिसले अंगणामध्ये तुळस. आमच्यापैकी कोणी राजमाता राष्ट्रमाता जिजाबाई साहेब आहेत, आमच्यापैकीच कोणीतरी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आहेत, आमच्यापैकीच कोणीतरी क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले आहेत, श्रीमती इंदिरा गांधी, लता मंगेशकर, झुलन गोस्वामी, अंजू जैन, PT Usha, Mary Kom, Saina Nehwal, किती नावं सांगू तुम्हाला. कोणत्या क्षेत्रामध्ये आम्ही मागे नाही आहे. पण तरी लोक मुली चालत नाही बोर लोकांना. पोरगी जन्माला आली की तिच्या आजीचा चेहरा पा कसा फाटेल पाचच्या नोट सारखा दिसतो. का आजी काय झालं? कार्टी. आजी तू इथं कोणाची कार्टीच होती ना, तुझं का डायरेक्ट प्रमोशन झाला का? तुम्हालाच तुम्ही चालत नाही. मुलापेक्षा मुलगी बरी प्रकाश देते. दोन्ही घरी मुलींची संख्या घटली. प्रत्येकाला वंशाचा दिवा पाहिजे, दिवा. हा दिवा कधी भडका धरीन त्याचा भरोसा नाही. दिव्यांच्या नादी लागू नका, आपल्या पंत्याच बरे आहेत. ह्या दिव्यांच्या नादी लागले असे बरेच दिवे त्यांनी जिवंतपणे दिवे दाखवले मायबापांना. असे बरेच दिवे की मायबापांना वागवत नाही, ते मुंबई पुण्यात जाऊन सेट झाले, म्हातारा म्हातारी तिथे जे त्या ठिकाणी गावामध्ये. ही अवस्था आहे. मुलींची संख्या घटली, 1000 मुलांच्या मागे फक्त 810 मुली आहेत. 190 पोरांचं काय सध्या बरं आहे आपलं, इकडून तिकडून भागताय चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली. आणि तिथला स्टॉक संपल्यावर मग लडकियां ना होती तो क्या होता, दुनिया परेशान, तन्हा इंसान, गलिया सुनसान, न जानू न जान, हर तरफ जय हनुमान. प्रत्येक गावात 30 वर्षाच्या पुढचे टेम्पो भरून नवरदेव सापडतील. मी इकडे कथेला यायच्या अगोदर मला आमच्या गावातलं एक 42 वर्षाचा नवरदेव भेटला. मला म्हणे बाबा, <laughs> म्हटलं काय? म्हणे महाराष्ट्रभर फिरत्या. म्हटलं मग? म्हणे पहा ना आपलं कुठे जुळतं का. म्हटलं काय वय तुझं? म्हणे 42. म्हटलं 8 वर्षाकरता कशाला बट्टा लावून घेतो आता. अरे उरले किती भल्या माणसा, पुढच्या पंचवार्षीला डिपॉझिट जप्त होईल तुझं. काय आहे भानगड? ज्या पोऱ्याचं लग्न होत नाही त्याचा बाप समाजात फिरतो, महाराज समाज वाईट आहे, समाज चांगलं आहे, तुझं जित्रब नालायक आहे. आमच्याकडे रेट ठरले, जशी रक्कम तसा नवरदेव. तुमच्याकडे काय चालू आहे सध्या बाजारभाव?
बिकट अवस्था आहे हो, मुलीच चालत नाही. बरं तुमचा अधिकार साधा नाही माऊली हो. रुक्मिणी सांगितलं देवा तुम्हाला आमचा अधिकार माहिती नाही, तुमचा अधिकार लय मोठा आहे, तुम्हाला सगळे देव घाबरतात, नवरदेव सुद्धा. हो बापरे, सगळे घाबरतात तुम्हाला. नुसती नजर पडली ना, एका माऊलीची नुसती नजर पडली तर तीन देव लहान लहान लेकरं होऊन पडले, ब्रह्मा विष्णू आणि महेश. आई भगवतीची नजर पडली तर तीन देव लहान लहान लेकरं होऊन पडले. सीतेची नजर पडली, रावणाची लंका जळून खाक झाली. एका माऊलीची नजर पडली तर तीन देव लेकरं बनले. सीतेची नजर पडली, लंका जळून खाक झाली. नुसती नजर पडू द्या, माणूस 2-3 एकर विकायला मागे पुढे पाहत नाही. बाई ती बाई नाद करायचं नाही. कामाजी कोतवाल याने नाडले बहुतांशी, हरिहराचे अब्रू घेतो भय नाही त्याशी, महादेव सबदेवन का बाबा भिल्लनी के पीछे पडा करता तोबा तोबा. बाई ती कपड्याच्या दुकानासमोर प्लॅस्टिकची बाई पाहिली तरी माणूस उभा राहून जातो आणि मग जवळ गेला म्हणतो अरे बापरे डुप्लिकेट वाटत. विठ्ठल विठ्ठल. वर्ष तपश्चर्या केली कोणी? विश्वामित्रांनी. मेनकालीन वाटोळं झालं. पराशर ऋषींनी 50,000 वर्ष तपश्चर्या केली, मत्स्यगंधा डोळ्यात आली, तपश्चर्याचं वाट. इंद्र चंद्र महेंद्र वरुण कुबेर अग्नी किम पुरुष नाग देवता सिद्ध चरण गंधर्व विद्याधर सगळे कोणीच नाही. तुमचा अधिकार लय मोठा आहे बहिणी हो. एका बाबतीत तुम्हाला अजिबात तोड नाही. एका घराचे दोन दारं कसे होतील फक्त तुम्हालाच माहिती आहे. हा घर फोडायचा डिप्लोमा कुठे केला तुम्ही तेच कळत नाही. तुम्ही असं कधी ऐकलं का दोघी भाऊ भांडले वेगळे निघले? अजिबात नाही. जे भाऊ 25 वर्ष एका ठिकाणी राहतात, खातात, पितात, उठतात, बसतात, बोलतात, चालतात, असं नेमकं काय होतं की लग्न झाल्याबरोबर 25 दिवसात वेगळे निघतात, त्याचं सगळं श्रेय विठ्ठल. जगत जननी आई भगवती माता रुक्मिणी सांगितलं, देवा काय खाली मान घालता तुकोबा राहिले की काय काय प्रकार काय मॅटर काय तुमचं? अगं म्हणले रुक्मिणी काय सांगावं तुला, विश्वंभर बुवांपासून 8 पिढ्यांपासून तुकोबरायांच्या घरात वारीची परंपरा चुकली नाही. बरं 8 पिढ्यात कोणीच काही मागितलं नाही. ऋण झालं, कर्ज झुकते आपोआप. एखाद्याकडून कर्ज घेतलेलं असलं, 6 महिन्याची बोली असली आणि वर्ष झालं पैसे परतच दिले नाही, ती व्यक्ती जर समोर आली तर माणसाच्या 2 प्रतिक्रिया असतात. एक तर माणूस खाली मान घालतो किंवा कट मारतो.
एका माणसावर एवढं कर्ज होतं, सगळं विकून टाकलं तरी त्याचं कर्ज फिटणार नाही, त्याला अजिबात टेन्शन नाही. बायको म्हणली आपल्यावर एवढं कर्ज आहे, तो म्हणला अगं थांब 2 लाख रुपये येत आहेत. तुमच्याकडे आले असतील, आमच्याकडे आले जळगावकडे, कारण मुंबई ते जळगाव अंतर 450 किलोमीटर, तिकडे पटकन आलेच. सरकार कर्जमाफी करणार आहे, सगळ्यांना देणार आहेत, काळजी करू नका. पण सगळ्यांनी आत्महत्या केल्यावर एक सांगू का तुम्हाला, शेतकरी हा रामायणातल्या सीतेसारखा किंवा महाभारतातल्या द्रौपदीसारखा आहे. क्या फरक पड़ता है राजा राम बने या रावण, प्रजा तो बेचारी सीता है. अरे राजा राम बनेगा तो सीता को वन में भेजेगा, अगर राजा रावण बनेगा तो सीता को वन में से उठा के ले जाएगा. काय फरक पडतो राजा राम बनला काय आणि रावण बनला काय? राम बनला तर तिला जंगलात हुसकवून देईन आणि रावण बनला तर तिला तिथून पळवून नेईन. शेतकरी आपण झालो, आपण सीतेसारखी अवस्था आहे आपली. हां, लई अवघड झालं मायबाप हो. किसी ने कहा नजारा बदल गया, किसी ने कहा सितारा बदल गया. एक फकीर ने कहा न नजारा बदला न सितारा बदला, मुर्दा वही का वही है, खाली कफन बदल गया. काही बदललं नाही. शेतकऱ्यांना कोणी वाली नाही. ती म्हणली अहो एवढं आपल्यावरती कर्ज सगळं विकलं तरी पुरं पडणार नाही. तो म्हणला अगं कशाला टेन्शन घेते. ती म्हणली सगळं विकलं तरी आपलं पुरं होणार नाही, तुम्ही टेन्शन घेते. तो म्हणला टेन्शन घ्यायची गरज काय? ती म्हणली का? तो म्हणला पैसे परत द्यायचेच नाही तर टेन्शन घेते कशाला. मला येताना एक गाडी बदनापूर ते रेल्वे गेट नाही का, ते बंद होतं, तिथे एक पुढे पिकअप उभी होती, त्याच्यावर मागे नाव होतं ज्याच्यावर कर्ज तोच खरा मर्द. काय करणार तुम्ही या लोकांना? घाबरत नाही लोक, अजिबात नाही. शेतकरी 29,000 रुपयाच्या कर्जाकरता सोसायटी करता आत्महत्या करतो आणि 29,000 करोड रुपये घेऊन ते परदेशात जाऊन मजा मारतायत. रुक्मिणी सांगितलं देवा खाली मान झुकते, काय प्रकार काय? अगं म्हणले ऋणी रुक्मिणी, कधी मागितलं नाही. म्हणले मग आता मागायला लावा त्यांना. अगं म्हणले ते मागणार नाही. म्हणले मी सांगते ना तुम्हाला, एकदा मागायला लावा. म्हणले ठीक आहे. तुकोबाराय आलेत, रावडामध्ये आले, जो भगवान खाली मान घालायचा आज तुकोबारायांच्या नजरला नजर भिडून उभा राहिला. तुकोबारायाने विचारलं देवा प्रत्येक वेळा मी आलो की तुझी मान झुकलेली असायची, आज मेरे आंखों में आंखें डाल के बात कर रहा, क्या बात है भाई. नेहमी मान झुकायची तुझी, आज माझ्या नजरला नजर भिडवली, कारण काय? मागण्याची आस पाहे मुखात,
मागण्याची आस पाहे मुखाकडे,
मागण्याची आस पाहे मुखाकडे, मागण्याची आस पाहे मुखाकडे,
चिंतेल्या रोकडे मनोरथ, चिंतिल्या रोकडे मनोरथ.
हरी बोल हरी बोल.
मागण्याची आस पाहे मुखाकडे, मागण्याची आस पाहे मुखाकडे,
मागण्याची आस पाहे मुखाकडे,
मागण्याची आस पाहे
मागण्याची आस पाहे मुखाकडे,
मागण्याची आस पाहे मुखाकडे,
मागण्याची आस पाहे मुखाकडे, मागण्याची आस पाहे मुखाकडे.
मागण्याची आस पाहे मुखाकडे, चिंतल्या रोकडे मनोरथ. तुकोबा, एवढ्या पिढ्यांपासून वारीची परंपरा चुकली नाही. मला असं वाटतं काहीतरी मागून घ्या, मागून घ्या म्हणल्याबरोबर तुकोबाराय चिडले, म्हणले अय देवा जाळोनी संसार बैसलो अंगणी. पेड्या संसाराची राख रांगोळी झाली. अरे बायको अन्न पाण्या वाचून मेली, माझं लेकरू औषध पाण्या वाचून माझ्या मांडीवर गेलं, धावचे बैल लोकांनी सोडून नेले, जमीन जुमला सावकारी सगळी गेली, संसाराची वाताहात झाली. वेड्या कोपला पाटील गावचे हे लोक आता माझं भीक कोण घाली, दुष्काळ पिढीला द्रव्य नेला, मान श्री एक अन्न अन्न करता मेली. माझी बायको अन्न पाण्या वाचून गेली, लेकरू औषध पाण्या वाचून गेलं. तुकोबारा संसाराची वाटोळं झालं रे देवा. तेव्हा या तुकोबारायाने तुझ्याकडे कधी काही मागितलं नाही, हात पसरले नाही, आणि आज मला म्हणतो काहीतरी मागून घ्या, काय देशील तू? देव म्हणले काय देशील म्हणजे? तुकोबा मी त्रैलोक्याचा बाप आहे. अरे म्हणले तू भिकारी आहे, तू स्टँडर्ड क्वालिटीचा भिकारी आहे. देव म्हणले तुकोबा माझ्याच घरात मला भिकारी म्हणले आहेच. तुका म्हणे नाही विश्वास ज्या म्हणी, विचार ना पोराणाला, भिकारी नाही का तू? बलीच्या दरबारात गेला होता ना तू मागायला, काय मागितलं तू? म्हणले 3 पावलं भूमी. म्हणले मागतो कोण? म्हणले भिकारी. म्हणले जाऊ दे आता मरू दे तुकोबा, काही बाकीचं काही उकरू नका, तुमच्याकडे सगळं माझं रेकॉर्ड आहे, कारण जेवढे देवाचे अवतार तुका त्यांचे बरोबर, मला तुझं सगळं काळवीर माहिती बाबा. आणि म्हणून देवा तुला जर आमच्याकडे काही मागायचं असेल तर तू मागून घे. देव म्हणले मी मागू? म्हणले माग. मग देवानं तुकोबारायांकडे मागणी मागितली, तुकोबा मी तुमच्याकडे अशी मागणी मागतो की तुम्ही माझ्याकडे काहीतरी मागून घ्या. तुकोबाराय म्हणले देवा देव चतुर चतुर लई चतुर रे तू, महाभारताचं युद्ध तू फक्त बोलण्यामुळे जिंकलं. देवासारखा धूर्त राजकारणी आजपर्यंत जगाच्या पाठीवर जन्माला आला नाही. राजकारण करावं कृष्णानेच. <clears throat> आपलं राजकारण गाव नासवतं, आपलं राजकारण भावकी फोडतं, आपलं राजकारण सख्खे भाऊ पक्के वैरी बनवतं, आपलं राजकारण रक्ताचे नाते तटातट तोडून टाकतं. राजकारण करावं कृष्णाने. आंधळ्याचे 100 होते, एक बी निवडून येऊ दिलं नाही. पांडूचे 5च होते, एक बी पडू दिलं नाही. याला म्हणतात राजकारण.
म्हणले देवा फसवलं ना तू? म्हणले हो. म्हणले मग आता मागा. तुकोबाराय सांगता देवा मला काही द्यावा असं वाटत असेल तर मला एकच दे. अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये
हेची दान दे गा देवा, हेची दान दे गा दे, हेची दान दे गा देवा, हेची दान दे गा दे,
हेची दान दे गा देवा, हेची दान दे गा देवा, हेची दान दे गा देवा, हेची दान दे गा देवा,
हेची दान दे गा देवा, तुझा विसर न व्हावा, हेची दान दे गा देवा, तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा. गुण गाईन आवडी, गुण गाईन
वा वा,
गुण गाईन आवडी, गुण गाईन
ओ गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी.
Marathi hotspot. ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.